हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता दिवाळीची साफसफाई चालू केली. खूप लेट झाले पण जास्त काही करायचं नव्हतं, त्यामुळे लेटच केली. आणि ए एखाद्या दिवसात हे होईल म्हणून, कारण दसऱ्यालाच मी खूप सारं स्वच्छ वगैरे केलं होतं, म्हणजे डीप क्लिनिंग केलं होतं. तेवढं काही जास्त डीपमध्ये आवरायचं नव्हतं, वरची वरची क्लिनिंग करायची होती, म्हणजे धूळ वगैरे एखाद दुसरी जाळी वगैरे होतीच. आता ऊन खूप जास्त पडते आणि धूळ देखील येते, तर वरचं वरचं फक्त पुसून वगैरे घ्यायचं होतं. तसंच हॉलमधलं वगैरे जाळ्या वगैरे काढून घेतल्या, म्हणजे आधी जा झाडून काढण्याच्या आधी जाळ्या वगैरे झटकून घेतल्या की सोपं होऊन जातं. म्हटलं आज क्लिनिंग करून बाहेर देखील जाय जायचं होतं, तर म्हट ती झोपली होती. मग म्हटलं की तिची झोप पण होईल आणि तोपर्यंत माझं काम देखील होईल. मग उठलं की बाहेर जाता येईल. मग त्याआधी सगळं स्वच्छ वगैरे करून घेऊयात, म्हणजे बाहेरून आलं की स्वच्छ वगैरे वाटतं. दिवाळी म्हणलं की खूप सारं काम खरंच, पण दिवाळी व्हायच्या आधीच ही कामं स्टार्ट होतात आणि त्याशिवाय दिवाळी इनकम्प्लीट आहे, म्हणजे साफसफाई करूनच दिवाळीची सुरुवात होते. आता हा क्लिनिंगमध्ये ब्रश घेतलेला आहे, तो ऑनलाईन आहे आणि मायक्रोफायबरचा असल्यामुळे पटकन धूळ चिटकली जाते आणि वॉशसुद्धा करू शकतो आणि आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट वगैरे सुद्धा करू शकतो. त्यामुळे धूळ वगैरे काढणं सोपं होऊन जातं. याच्याने फॅन वगैरे सगळं क्लीन करते आणि छोटा देखील होतो, जेणेकरून सोफा वगैरे, टी व्हीचं युनिट वगैरे सगळं क्लीन करता येतं. खूप छान आहे आणि मी गेली दोन वर्ष वापरते आणि आणि स्वस्त देखील आहे. तर हा खूप छान मला हा भेटला आहे. आता जाळ्या वगैरे झटकून घेतल्या, त्यानंतर सोफे वगैरे क्लीन करायचे होते. आता हे मायक्रो फायबरचंच क्लॉथ देखील आहे आणि याचा रोल भेटतो. हे देखील मी ऑनलाईन मागवलं होतं. त्याच्यामध्ये ट्वेंटी आहेत आणि रियुजेबल आहे, म्हणजे शंभर टाईम वॉश करून वापरू शकतो. नाहीतर ते डीमार्टमध्ये भेटतात कापडाचे, खूप सारा वास वगैरे येतो आणि फेकूनच द्यावं लागतं. पण हे जरा चांगलं वाटलं आणि बरंचसं पाणी वगैरे ॲब्झॉर्ब होतं, तर चांगलं आहे. आता हेच वापरते मी, छान आहे. त्यानंतर सगळं आवरून वगैरे घेतलं. आता हे सगळं वॉश वगैरे केलंच होतं दसऱ्यामध्ये, तर वॉश वगैरे करायचं नव्हतं, तर सगळं व्यवस्थित लावून घेतलं. मस्त दिसत होतं हॉल. थोडं जरी आवरलं तरी एकदम वेगळाच लूक येऊन जातो. आणि नंतर कुलींनी सगळं गोष्टी पुसून घेतल्या, फर्निचर म्हणा, टिपॉय वगैरे, थोडेसे बोर्ड वगैरे पण पुसून घेतले, कारण ह्या गोष्टी रोज जरी आवरल्या तरी कमीच आहे. म्हणजे या गोष्टींना एक ते दोन दिवसाआड मी हात मारतच असते आणि पुसून घेत असते, तर धूळ वगैरे कमी दिसते. नाहीतर दोन दिवस जरी लेट झालं तरी खूप सारी धूळ दिसते. असं वाटतं किती दिवस झाले पुसले की नाही. आता वरती आहे म्हणजे फ्लॅट फिफ्थ फ्लोअरला आहे तरी पण धूळ येतच राहते. आता धुळीचं तर काही सांगू शकत नाही, सगळीकडेच धूळ वगैरे असते आणि ती पुस पुसल्यावरच छान वगैरे दिसतं, ते पुसून घेतल्याशिवाय पर्याय नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आवरून वगैरे घेतल्या. आता ती झोपली म्हणून फास्टमध्ये आवरत होते. तर एकीकडे काळजी होती, मी आवरते, धुळीची कामं करते, ती उठली तर तिला अचानक घ्यावं लागेल, तर मला ती उठायच्या आत सगळं आवरून वगैरे घ्यायचं होतं. तर फास्टमध्ये आवरून वगैरे घेतलं, लावून वगैरे घेतलं, तर खूप छान वाटत होतं हॉलमध्ये. त्यानंतर बोर्ड वगैरे पुसून घेतले. आता स्वयंपाक करता करता हातामध्ये काय असेल ते चिकट वगैरे हात लागून जातात, तर ते देखील पुसून घेतले. आणि नेहमीच पुसत असल्यामुळे ते तेवढं काही डीप क्लीन करायची गरज नाही, त्या कुलीने क्लीन होऊन जातं. नंतर फ्रीजवरचा पसारा हा इग्नोर करा, खूप सारा पसारा ठेवते मी फ्रीजवर, तो ठेवायचा नसतो पण माझ्याकडून तो ठेवला. किती जरी आवरून ठेवलं तरी तो तिथे जातोच. म्हणजे पटकन गोष्टी कुठे ठेवायच्या तर फ्रीजवर ठेवून देते. आता इकडे त्यांचं वर्क फ्रॉम ऑफिस होतं, म्हटलं टेबल देखील पुसून घ्यावा. मग तिथले काही शोपीस होते ते पुसून घेतले. आता इकडच्या रूमला म्हणजे चिल्ड्रन बेडरूमला तर खूप सारे धूळ येते, इकडे या टेबलला खूप सारं म्हणजे रोजच पुसून घ्यावं लागतं. मग आज जरा डीपमध्ये क्लीन करून घेतलं, सगळे वायर्स वगैरे असतील तर सगळं व्यवस्थित क्लीन केलं. हॉल आणि बेडरूम आवरून झाले, म्हणजे पुसून वगैरे झालं. तर म्हटलं आज आता शेवट किचन वगैरे आवरूयात आणि त्यानंतर सगळंच होऊन जाईल म्हणून शेवटी किचन ठेवलं होतं. आता किचन तर किचनचा व्हिडिओ टाकलाच आहे मी, डीप क्लीन कसं केलं. तर तर स्वयंपाक करताना आपले हात लागतात आणि चिकट होऊन जातं. एक ते दोन दिवसाला याला देखील हात मारून घ्यावाच लागतो. आणि ट्रॉलीला जास्तीत जास्त क्लीन केलं तर छान वाटतं आणि ॲक्रेलिक असल्यामुळे पुसल्यावर अजून छान दिसून जातं. थोडं जरी आता ब्लॅक कलर घेतल्यामुळे थोडं जरी हाताचे पिठाचे वगैरे हात लागले तर लगेच ते दिसतं, त्यामुळे पुसून घ्यावं लागतं. आणि हे सगळं पुसून वगैरे घेतलं मस्त आणि क्लीन भांडे वगैरे तर आधीच घासून ठेवले होते. आता फक्त फरशी वगैरेच क्लीन करायची राहिली होती. आता याला असा जास्त टाईम देण्यापेक्षा स्वयंपाक झालं की पुसून घे घेतलं तर बरं होतं, पण स्वयंपाक झाला की बाकीचे कामं असतात आणि मग हे राहून जातं. तर ह्याच्यासाठी मला तरी असं सेपरेटच टाईम काढावा लागतो आणि पुसून घ्यावं लागतं. तर आठवड्यातून दोनदा मी करत असते असं आणि पुसून वगैरे घेत असते. गॅलरी धुवायची म्हटलं की खरंच खूप मोठा टास्क आहे, कारण कबूतर कबुतरांमुळे गॅलरी खूप घाण होते. धूळ येते ती वेगळीच, धुळीचं तर आपण समजू शकतो, पण कबुतरांचं एवढं घाण होऊन जातं, त्याला ब्रशने घासल्याशिवाय पर्यायच नसतो. आणि आठवड्यातून अशी एकदा तरी डीप क्लीन करावंच लागतं, नाहीतर गॅलरीमध्ये उभंसुद्धा राहू वाटत नाही. आणि आता जाळी वगैरे लावून घ्यायचा प्लॅन करतो आहे, आता ते कधी होते बघूयात. आता दिवाळी देखील आली आहे, तर दिवाळीच्या नंतरच लावून घ्यायचं आहे. चालू आहे जरा चौकशी वगैरे करणं, कसे लावूयात, परमनंट लावूयात, खराब झाले तर ते रिमूव्ह देखील करता येते. बघितले एक दोन ठिकाणी, विचार चालू आहे, तसं करून घेणार आहे. त्यानंतर छान डीप क्लीन केली गॅलरी आणि असं स्वच्छ वगैरे केलं तर चहा वगैरे पिण्यासाठी बसायला मजा येते आणि छान देखील वाटतं. मग झाडून पुसून वगैरे घेतलं. आता लादी पुसताना मी तर गरम पाणी घेते, म्हणजे आता सोलारचं पाणी खूप जास्त गरम येतं, तर गरम पाणी घेते आणि त्याच्यामध्ये फिनेल टाकून पुसते. तर गरम पाण्याने बऱ्यापैकी छान फरशी निघून जाते आणि एकदम क्लीन.
क्या काय चाललंय? खाली यायचंय, उभं राहायचंय, हा उभं राहायचंय, हा हा नाही चाटू बाळा ते काय हम्म? हो को को अरे बापरे, खाली यायचंय, या या या, चला चला चला, उभं राहायचंय, उभं राहायचंय ईशांकाला. झोप झाली डायरेक्ट एनर्जीच ईशांकाची. हा हा चल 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 चला चला चला. काय काय आत्या म्हणा, आत्या आत्या. हा ईशांक हसतोय डोमा, हसतोय हसतोय. किती फ्रेश दिसतंय बाळ माझं, हं? किती फ्रेश दिसते. हं? माझ्या मांडीवर यायचे. हं? हं?
हं? यायचे.
त्यानंतर आंघोळ वगैरे केली, तिला तिचं देखील आवडतं, तिच्यासाठी खाऊ घेतला आणि मग मैत्रिणीसोबत बाहेर निघालो. म्हणजे पार्लरमध्ये जायचं होतं तर ती सोबत येणार होती आणि मग गेलो. जास्त काही गर्दी नव्हती. दिवाळीमुळं म्हणजे आम्ही स ठरवलं की लवकरच जाऊयात, दिवाळीमुळे नंतर खूप जास्त गर्दी होईल आणि दुपारच्या वेळेत बऱ्यापैकी कमी गर्दी असते. नंतर ऑफिस वगैरे झालं की चार पाचच्या न पाचच्या नंतर तरी खूप जास्त गर्दी होऊन जाते, त्यामुळे लवकर गेलेलो, त्यामुळे लवकर झालं. पण अर्ध्याच गोष्टी केल्या मी, क्लीनअप वगैरे केलं आणि वॅक्स केलं. तोपर्यंत ती देखील जरा राहत नव्हती, मग बाहेर आले. मग मैत्रिणीला करायचं होतं, तिला पाठवून दिलं आणि मग तिच्यासोबत थोडा वेळ गप्पा मारल्या आणि नंतर हेअर स्पा राहिला होता तो करायला घेतला आणि खूप जास्त छान वाटत होतं. हेअर स्पानंतर केस देखील मस्त होतात आणि हेड मसाज वगैरे भेटतो तर खूप रिलॅक्स फील होतं आणि खरं तर झोप वगैरे येत होती. त्यानंतर झाल्यावर घरी वगैरे आलो आणि मैत्रिणीमुळं खरंच हे मला शक्य झालं पार्लरमध्ये जाणे. तिने खूप हेल्प केली म्हणजे तिला. त्यानंतर घरी आलो, खूप कंटाळा देखील आला होता आणि प्लॅन झाला जेवायला बाहेर जाऊयात, नॉनव्हेज खायचं होतं तर मग हॉटेलमध्ये जाऊयात. मग घरी येऊन सगळं आवरलं, जरा वेळ बसलो आणि मग जेवणाच्या टायमिंगला बाहेर गेलो.
कुठं चाललोय आपण? कुठं कुठं चाललो आपण?
घर घर चाललो.
हं? कशी बघती बघा ना तुमच्याकडं.
काय
कसली गर्दी, वेटिंग बघ. अहो वेटिंग बघ. अहो वेटिंग आहे का काय?
रात्री अकरा वाजताच डायरेक्ट.
ठीक आहे. खूप मोठं आहे ग, मोठं आहे हॉटेल. हा तेच वाटत नाही. गर्दी आहे म्हणजे चांगलं असणार आहे टेस्ट वगैरे.
हो, सांगू ना त्यांचा मित्र, त्यांचा एक मित्र आहे, तो नेहमी ह्याच हॉटेलला येतो.
हा ना. हे सांगा कुठे?
बाहुली दिसते.
काय खाते ईशांका? आता ओरडत होती बघ की, आता कॅमेरा चालू केला की लगेच बंद होऊन
लगेच शांत. हम्म.
<laughs> कशावर?
ईशांका, हाय कर.
आम्ही गेलो होतो संदीप हॉटेलला, म्हणजे पुनावळे येथे आहे. खूप छान आहे ॲम्बियन्स वगैरे, खूप छान आहे हॉटेल. नॉनव्हेज व्हेज पण नॉनव्हेजसाठी स्पेशल आहे. खूप जास्त गर्दी होती पण आम्हाला लगेच एंट्री दिली, मे बी शंकामुळे, छोटे असल्यामुळे किंवा त्यांचा टेबल देखील तेवढ्या माणसांचा रिकामा असेल, पण कशामुळे दिली एंट्री माहिती नाही, पण भेटून गेली. पण खूप जास्त गर्दी आहे. त्यानंतर ऑर्डर वगैरे दिली होती. ऑर्डरमध्ये चिकन फ्राय मागवलं होतं आणि चिकन हांडी, मटन हांडी काळ्या मसाल्यातली स्पेशल, खूप जास्त टेस्टी आहे. त्यानंतर आळणी भातसुद्धा मागवला होता. भाकरीसुद्धा त्यांची एवढी पातळ छोटीशी होती ना, खूप जास्त आवडला आम्हाला तरी. नॉनव्हेजचं जेवण केलं पण अजिबात वास वगैरे येत नव्हतं, म्हणजे वाटत नव्हतं टेबलवर आम्ही नॉनव्हेज खातोय. म्हणजे एक स्पेशल असा वास येतो ना नॉनव्हेज खाताना, तसा अजिबात वास वगैरे येत नव्हता. तर खूप जास्त आवडला आम्हाला आणि जेवण वगैरे झालं आणि तिथून रिटर्न यायला निघालो. म्हणजे खूप जास्त लेट झालं होतं, पण कोणाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप छान आहे हॉटेल, पण जायचं असेल तर लवकर जावं, कारण वेटिंग खूप जास्त असते. आणि रिटर्न येतानासुद्धा आम्हाला एवढी वेटिंग दिसली, म्हणजे खूप जास्त गर्दी असते. त्यावरूनच कळतं हॉटेल चांगलं असेल. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.